मानवाच्या जीवनशैलीत योग्य सवयी, योग्य आहार, योग्य व्यायामाची गरज असल्याचे प्रतिपादन डॉक्टर ज्योत्स्ना पाटील यांनी केले. मानवी हृदय हा अतिशय विस्मयकारी अवयव आहे. मनुष्याच्या जन्माआधीपासूनच याची धडधड सुरू होते. व्यक्ती जिवंत राहण्यासाठी संपूर्ण शरीरभर हृदयाभिसरण होणे गरजेचे असते, जे काम आपले हृदय अविरतपणे करत असते. इतक्या महत्त्वपूर्ण अवयवाची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. आरोग्याची गुरुकिल्ली म्हणजे निरोगी हृदय, असे पुना प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी सेंटरच्या संचालिका डॉक्टर ज्योत्स्ना पाटील यांनी गोटखिंडी, तालुका वाळवा येथील साद माणुसकीची सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित व्याख्यानमालेत तुझं आहे तुझपाशी या विषयावर बोलताना सांगितले. नागरिकांनी हृदयविकार टाळण्यासाठी कोणकोणते उपाय करणे गरजेचे आहे, अँजिओप्लास्टी, बायपास सारख्या शस्त्रक्रिया कशा टाळू शकतो किंवा अशा शस्त्रक्रिया पश्चातही आरोग्य मर्यादा वाढवण्यासाठी कोणकोणते उपाय करणे गरजेचे आहे, आहार, व्यायाम कसा ठेवावा, ताणतणावाचे व्यवस्थापन कसे करावे या बाबतीत त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. थोडे ड्रायफ्रुट्स, मोड आलेले धान्य, 2 चमचे घरातील साजूक तुपाचा वापर करणे गरजेचे आहे. शरीराला पाणी कमी पडू देऊ नका. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आपल्या वजनाच्या प्रति 20 किलो 1 लिटर असे सरासरी पाणी घ्या. आहारात प्रोटीन्स घ्या. आहारात गाजर, मुळा अशी सॅलेड, भाजीपाला घ्या. बैठी जीवनशैली अजिबात ठेवू नका. आपल्या शरीराला योग्य असा व्यायाम करा तर आपण सुखी आरोग्य जीवन जगू शकतो, असे त्यांनी सांगितले. गेल्या 17 वर्षापासून विना शस्त्रक्रिया hriday Rog उपचार हे ब्रीदवाक्य असणाऱ्या पुना प्रिव्हेंटिव्ह सेंटरमार्फत हजारो रुग्णांवर यशस्वी उपचार केल्याचे त्यांनी नमूद केले. वेगवेगळ्या अद्ययावत तंत्रज्ञानाच्या उपचारामध्ये समावेश करणे, कार्डिओलॉजिस्टसह इतर तज्ज्ञ डॉक्टरांची उपलब्धता असणे, ज्येष्ठ नागरिकांसाठी हार्ट फेल्युअर क्लिनिकची संकल्पना अशा विविध उपचार माध्यमातून डॉक्टर ज्योत्स्ना पाटील यांनी प्रतिबंधात्मक hriday Rog उपचारामध्ये एक मैलाचा दगड रोवला आहे. यावेळी गोटखिंडी व परिसरातील असंख्य नागरिक व महिला उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर संचिता शिंगटे तर सूत्रसंचालन अक्काताई सुतार यांनी केले. आभार मनीषा नांगरे यांनी मानले.